हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत आहे, ते म्हणजे आफ्रिकेतली सफारी. आफ्रिकेतली सफारी ही पूर्ण विश्वभर फेमस आहे आणि आफ्रिकेत छोट्या छोट्या अशा सफारी तुम्ही करू शकता, त्या पण त्यांच्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये. आज ख्रिसमस निमित्त इथे सुट्टी आहे आणि त्यानिमित्त आम्ही विचार केला की चला आज आपण एका सफारीवर जाऊ. तर आज मी तुम्हाला इथल्या सफारी कशा असतात त्याबाबत दाखवणार आहे. तर हा आहे किटवे झांबियामधला मोठा मॉल, ज्याचं नाव आहे मुकुबा मॉल. आणि या मॉलमध्ये विविध प्रकारचे आउटलेट्स आहे आणि हा खूप असा मोठा मॉल आहे जो की झांबियामध्ये आहे. तर ही आहे रस्त्याच्या दुतर्फा इथे तुम्ही ग्रीनरी पाहू शकता. झांबिया ग्रीनरीसाठी खूप फेमस आहे आणि रस्त्यांच्या दोन्ही बाजूला सुंदर सुंदर ग्रीनरी इथे बघायला मिळतात आणि खूप सारे इथे फॉरेस्ट एरियासुद्धा आहे. तर आज आम्ही त्या सफारी करण्यासाठी जात असतानाचा हा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. इथे टू वे लाईन आहे, one line is for going that side आणि दुसरी लाईन आहे ही तिथून परत येण्याकरिता, त्याच्यामुळे जास्त ट्रॅफिक कंजेशन होत नाही. तर हा आहे झांबियामधला सुंदर असा इथला एरिया, जिथे सगळीकडे ग्रीनरी बघायला मिळत आहे आणि खूप सुंदर असा हा व्ह्यू असतो इथला. तर आता आम्ही त्या गेम रांचमध्ये पोचलो आहे जिथे आपल्याला सफारी करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आतल्या साईडमध्ये तुम्हाला ती सफारी बघायला मिळेल, म्हणून आम्ही रस्त्याच्या आतमधून जात आहोत, ज्याच्या दोन्ही साईडला खूप सारी ग्रीनरी आहे. आणि आता आम्ही इथे त्या एरियामध्ये पोचलेलो आहोत जिथे आम्हाला सफारी करायची आहे.
Hello madam, how are you?
तर इथे तुम्हाला त्या एरियामध्ये enter करण्यासाठी एंट्रन्स फी द्यावी लागते.
We just want to.
एंट्रन्स फी इथे 50 क्वाचा वन पर्सन असतात आणि ते तुम्हाला तुमच्यासोबत गाईडसुद्धा प्रोव्हाइड करतात, जो की तुम्हाला प्रॉपर रस्ता दाखवेल आणि कुठे कुठे ॲनिमल्स बघायला मिळतील ते तुम्हाला सांगेल. तर इथे हा गाईड आमच्यासोबत येत आहे आणि आमच्याच व्हेकलमध्ये आम्ही त्याच्यासोबत सफारी बघायला जात आहोत.
Hello.
तर इथे सफारीची सुरुवात झालेली आहे. हा आतमधला एरिया आहे जिथे तुम्हाला सफारी करायची आहे आणि गाईडसोबत असल्यामुळे तो तुम्हाला सांगतो की कुठल्या दिशेने तुम्हाला जायचं आहे, त्याच्यामुळे इझी होते इथे सफारी करायला. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आम्ही इथे आफ्रिकेत safari केली.
Also there. That no, it's a buck.
तर जशी सफारी सुरू झाली तसेच आम्हाला इथे zebra बघायला मिळाले आणि 7-8 झेब्रांचा असा एक group होता आणि जस्ट नियर बाय ते आम्हाला बघायला मिळाले.
No, it's a no, it's a baby zebra. See, all are coming from there, baby zebra. Have you seen Purab?
तर इथे तुम्ही बघू शकता Zebra आहे.
All three are the baby zebras.
I only see one bird.
1, 2, 3 are there, pura.
Another one coming
Four.
I just see one.
Go, go slowly, slowly you can go. Don't rush because if you rush then they will
And five, six, seven, seven and seven more.
They will go.
Here and there. They will run away.
And four.
Here we saw the zebra, you can see.
Open the window.
तर इथे गाडीमध्ये उतरून आम्ही त्यांच्यासोबत काही फोटोज घेतले आणि जवळून त्यांना बघितलं आणि काही व्हिडिओ क्लिप्स पण घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता किती सारे झेब्रा जे आम्ही एकदम जवळून बघितले.
तर इथे जिराफ दिसले, इथे जिराफ आहे. तर आता आम्ही जिराफ बघायला जात आहोत. So let's.
नंतर आम्ही जिराफ बघायला वरती चढलो. आमच्या टूर गाईडनी सांगितलं की या एरियामध्ये मोस्टली जिराफ बघायला मिळतो आणि आम्ही वरती चढून बघितलं तर खरंच हा जिराफ हा तिथे नॅचरल हॅबिटॅटमध्ये होता.
See, see, he is going.
इथे तुम्ही बघू शकता जिराफ दिसत आहे आणि तो किती सुंदर आहे.
Yeah, finally.
So finally आम्हाला जिराफ बघायला मिळाला आणि त्याला बघून खरंच खूप छान वाटलं. नंतर तो आतल्या साईडमध्ये चालला गेला. त्यानंतर आम्ही आमची सफारी पुढे कंटिन्यू ठेवली. नंतर आम्ही सफारीसाठी निघालो असताना इथे तुम्ही बघू शकतात काही बर्ड्स आम्हाला एका वॉटर रिझर्वायरच्या तिथे बघायला मिळाले आणि हे सगळे नॅचरल हॅबिटॅट होते.
What are this?
असं नाही की ते काय एका केजमध्ये होते आणि तसं आम्ही बघितलं. तर नॅचरल हॅबिटॅटमध्ये हे सगळे ॲनिमल्स बघण्याचा आनंद हा वेगळाच असतो आणि आम्ही ते खूप एन्जॉय केलं.
देख के दूर।
नंतर तुम्ही बघू शकता की परत आम्हाला अर्धा झेब्रांचा ग्रुप बघायला मिळाला आणि तो सुद्धा आम्ही एकदम जवळून बघितला. तर इथे तुम्ही व्हेकलमधून उतरून असं त्यांच्या जवळून तुम्ही फोटोज घेऊ शकता आणि व्हिडिओ क्लिप घेऊ शकता. तर इथे अर्धा झेब्रांचा ग्रुप, नंतर काऊ, बफेलो हे सगळं आम्हाला बघायला मिळाले. सध्या झांबियामध्ये रेनी सीझन आहे आणि त्याच्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवं गवत आहे आणि त्यामुळे या सगळ्या ॲनिमल्सला चांगला फ्रेश फ्रेश चारा सध्या मिळत आहे. त्यामुळे हे सगळे ॲनिमल्स बॅकसाईड एरियाला येऊन हे सगळं खाण्यासाठी येत असतात. तर आम्ही त्यांच्यासोबत काही फोटोज घेतले, व्हिडिओज घेतले आणि हा खूप सुंदर असा आमच्यासाठी एक्सपिरियन्स होता. त्यानंतर परत आम्ही आमच्या सफारीसाठी निघालो. तर ही एक ओपन एरियामधली सफारी आहे, जिथे तुम्ही तुमच्या लक आणि टायमिंगवर डिपेंड्स असतात की तुम्ही कोणते ॲनिमल बघू शकता. तर ही दुपारची वेळ होती आणि आम्हाला छान प्रकारे जिराफ, झेब्रा ॲनिमल्स बघायला मिळाले. त्याच्यानंतर परत आम्ही आमची सफारी कंटिन्यू ठेवली.
So now what we are going to see?
The deers.
Deer?
Yes.
Okay. तर इथे तुम्ही बघू शकता, झाडावर एक वुडन बॉक्स लटकवलेला आहे. तर इथे असं जंगलात ते वुडन बॉक्स लटकवून ठेवतात झाडावर, जिथे मधमाशा येतात आणि ते त्याच्यात हनी तयार करतात. आणि अशा प्रकारे तुम्ही इथून नॅचरल हनीसुद्धा मिळवू शकता. तर या बॉक्समध्ये तुम्हाला हनी मिळेल. अशा ठिकठिकाणी तुम्ही अशा प्रकारचे वुडन बॉक्स इथे फॉरेस्ट एरियामध्ये बघायला मिळतात. तर आफ्रिकेत हीच एक स्पेशालिटी आहे की इथे खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला नॅचरल बघायला मिळतात आणि नॅचरल वस्तू सुद्धा तुम्ही इथे बाय करू शकता.
So where we should head towards? ये जो ड्रैगन पेड़ बोल रहे हैं इसको, वो ये जो स्टिकीनेस है सर, ये मेडिसिन में यूज होता है. तो काफी लोग लेके आते हैं, ट्रेडिशनल लोग जो है ना, काफी लोग लेके जाते हैं.
ये स्पाइस वाला क्या?
हाँ.
So it's like
Spike.
These spikes used as a medicine.
Mm-hmm. And they come and get these spikes from them. Like the other one which was there, it was cut down because of extinction.
So which disease they are using this?
I'm not that much knowledgeable about that, but it should be kind of pregnancy things like yeah, yeah.
Pregnancy and other stuffs for maybe hormonal or women's issues.
Oh, too much spike trees, huh?
देखो ऊपर तक पूरे.
Oh no.
It's a dragon tree.
It's dragon tree, right?
Yeah. It has got sharp spikes. Like the spikes here are very sharp.
Huh? Yeah, it has one.
Spikes है ना वो. So here you have plenty trees, huh?
Yeah, yeah, very much.
Like this. Dragon trees, what we call.
I think they are just like this because many people come to cut them down. They sell them, so we wait for
क्या?
they are going.
They are going. That's why I'm up surprised. Because they are just same like deers only, no? ये देख, बड़ा वाला मेल डियर सामने से आ रहा है.
A tractor.
Tractor is coming, but it's a male deer and it's a big one.
Yeah, it's a male deer.
Have you seen?
Mm-hmm.
Also, like a male, like this black.
Slowly, slowly move, दौड़ मत.
नंतर आम्हाला परत इथे डिअर बघायला मिळाले. तुम्ही बघू शकता, जसं आम्ही त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला ते धावत आहेत आणि इथे 4-5 डिअरचा ग्रुप आम्हाला बघायला मिळाला आणि दुरून ते आम्हाला बघतसुद्धा होते.
Wow.
नंतर आम्ही परत सफारीसाठी गेल्यानंतर इथे आम्हाला एक ऑस्ट्रिच बघायला मिळाला. तुम्ही इथे बघू शकता किती मोठा असा हा ऑस्ट्रिच होता आणि खूप Danger होता.
He's that side.
Yeah, it's very, very dangerous. It's scary.
But it's a male, huh? It's a male.
Yeah, it is.
पप्पा ऊपर तक सकता क्या?
हाँ, जाना.
It just depends with what you think sometimes.
Yeah.
Is it?
So who are buying?
I don't like it.
Only the colored people.
It's very big. Yeah, the tourists. Yeah.
The colored people are there buying.
No, no, even white people, black people, it just depends on
The white people. Oh.
तर Ostrich egg हा खूप मोठा असतो आणि इथे तेच म्हणत
people.
They like big.
होते की त्याचा ऑस्ट्रिचचा एग इथून लोक बाय करू शकतात आणि मोस्टली फॉरेनर्स इथून ते एग बाय करतात आणि एग हा खरंच खूप खूप मोठा असतो. ऑस्ट्रिच एग हा खूप मोठा, त्या दिवशी आम्हाला बघायला नाही मिळाला, बट हा ऑस्ट्रिचचा एग हा खूप मोठा असतो आणि तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे स्लोली स्लोली तो आमच्या जवळ येत होता आणि
He's taken his feathers behind it.
No, no, don't tease.
त्याची Neck ही किती मोठी आणि लांब होती.
You can't predict.
But how he is looking? He looking straight to you.
<laughs> Yeah, it's like,
You both.
Say bye bye.
Bye.
bye. It's like you are messing with me.
And when they want to walk, they are putting their feathers behind, like this, and then they are walking.
Mm-hmm. Yeah, what?
When they are standing, they are just putting down.
Yeah.
Oh. That is what I observed now. When he was standing there, the feathers are in the front.
Yeah, you Yeah.
When he want to start walk, he taken his feathers back, like this.
What he does.
See now also, he want to walk, that's why it is like this.
Yeah.
Feathers are back. See. Okay, let's move.
बापरे.
Watch out, watch out.
तर अशा प्रकारे आम्ही ही सफारी कंप्लीट केली आणि आता आम्ही रिटर्न जात आहोत.
See you in next video.
जर तुम्हाला कंटेंट आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.